मंडळी, तर तुमचं स्वागत आहे उर्मिला किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आधी बघून घेऊयात आपण. हे आहे किसलेला 1 किलो किसलेला गाजर आहे. नंतर आपल्याला लागणार आहे ड्रायफ्रूट्स, तूप आणि वेलची पावडर. ठीक आहे, तर हे खूप साधं सोपं सामग्री आपण घेतलेली आहे. तर आपण आता चालू करूयात आपली रेसिपी. तर आपण आता बनवायला चालू करूयात गाजराचा हलवा. त्याच्यासाठी आपण आधी कढईमध्ये तूप घालून घेऊया. तूप जरा असं वितळू देते व्यवस्थित आणि मग आपण त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी घालायला चालू करूया. कढई आपली तापलेली आहे बऱ्यापैकी. तूप वितळत आलं आहे. तुपामध्येच मी ड्रायफ्रूट्स टाकते, काही जण नंतर टाकतात, पण मी तुपातच टाकते. त्याच्यामुळे ते ड्रायफ्रूट्स जरा ना चांगले फुलतात आणि तुपात जरा भाजून निघतात. नंतर टाकले तर मग ते कच्चे तसेच राहतात. तर आता हे जरा वेळ आपण ड्रायफ्रूट्स आहेत ना ते तुपामध्ये भाजून घेऊया. मनुके बघा फुलायला लागलेत. आपण आता ह्याच्यामध्ये ना जो किसलेला गाजर घेतला आहे तो गाजर घालूया. जो गाजराचा हलवा आहे तो ऑलमोस्ट शिजलेला आहे. आपण एकदा त्याला ढवळून बघूया. मी मध्ये मध्ये त्याला एक दोनदा ढवळत होती व्यवस्थित. ठीक आहे, तर हा थोडा शिजला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. मी आधी साखर नाही घालत आहे. मी मगाशी तुम्हाला गडबडीत सांगायला विसरले, दूध आणि साखर. तर मी आता दूध घालते ह्याच्यामध्ये. जास्त घालायचं नाही आहे, तुमच्या हिशोबाने घाला. तुम्हाला जर दूध ह्याच्यात जास्त हवं असेल तर जास्त घालू शकता, कमी हवं असेल तर कमी घालू शकता. आता हे एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि ह्याला जरा एक वाफ द्यायची, मग आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करूया. आता हे चांगलं ढवळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर आणि वेलची पावडर थोड्या वेळाने ॲड करणार आहोत. एक वाफ काढूया त्याला.
तर आता याची एक वाफ काढून झालेली आहे. बघू शकता किती छान शिजला आहे तो. आता आपण ह्यामध्ये साखर आणि साखर वितळून झाल्यानंतर शेवटी वेलची पावडर घालते मी. त्याच्यामुळे वेलची पावडरचा खूप छान सुगंध त्याच्यामध्ये येतो. ठीक आहे, तर आपण आता ह्याच्यामध्ये घालूया साखर. मी यामध्ये अर्धा वाटी साखर घालते. तुम्ही तुमच्या गोडीनुसार त्याच्यामध्ये साखर घालू शकता. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून साखर वाढवू शकता. मी हे मीडियम गोड करते, जास्तही अति गोड नाही करत आहे आणि अति पण साधं असं नाही बनवत आहे. आता हे मिक्स करून आपला गाजराचा हलवा होतोय. तर आता फक्त साखर वितळू द्यायची आहे आणि मग आपण ह्याच्यामध्ये शेवटला वेलची पावडर घालूया आणि सर्व करूया. तर यातली आता साखर पूर्णपणे वितळलेली आहे. तुम्ही बघू शकता साखर पूर्ण वितळली आहे. आता मी घालते वेलची पावडर आणि ह्याला तुम्हाला जर ना थोडासा कोरडा हवा असेल तर तुम्ही पूर्ण कोरडा करू शकता, पण मला अगदी कोरडा नको आहे, थोडासा मॉइस्ट असेल तर तो खूप चांगला लागतो. तर ह्याच्यामध्ये मी घालते वेलची पावडर आणि वेलची पावडर घालून आपण हे मिक्स करून घेऊया. आणि आता फक्त फास्ट गॅस ठेवायचा आहे आणि जी साखर विरघळली आणि थोडंफार जे गाजरातलं पाणी राहिलं ते आपण आटवून घेऊया. तर आता ह्यातलं जे गाजराला थोडं पाणी सुटलेलं होतं ना, ते उरलेलं पाणी पण व्यवस्थितपणे आटून गेलेलं आहे. आपला गाजराचा हलवा तयार आहे. आपण हा सर्व करूया. सर्व करून झाल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवते की कसा झाला गाजराचा हलवा. तुम्हाला जर माझं चॅनल आवडलं, त्याच्यावरच्या रेसिपीज आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जी बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा मी नवीन नवीन रेसिपीज टाकेन त्या रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि जर तुमचे काही सजेशन्स असतील तर ते नक्की द्या. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा गाजराचा हलवा कसा वाटला.